दुःखाचा डोंगर कोसळलेला असो की सुखाचा वर्षाव होत असो, मनाला चिंतेचे ग्रहण लागलेले असो की आठवणींचे तारे लुकलुकत असो, आठवते ती फक्त म्हणजे आई, आई आणि आईच. स्वामी तिन्ही जगांचा आईविना भिकारी. तर आज मातृदिन आहे आणि मातृदिनाच्या सर्वांना खूप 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 साऱ्या शुभेच्छा. तर हा व्हिडिओ कालचा आहे, पण आज मातृदिन आहे, तर म्हटलं की याच व्हिडिओमध्ये तुम्हाला आज शुभेच्छा द्याव्यात. तर इकडे आज माझी सकाळीची गडबड चालली आहे स्वयंपाकाची. तर स्वयंपाकापासून मी आज व्हिडिओला स्टार्ट केलं. म्हटलं की आता चालू करते, कारण सकाळपासून बरेच कामं बिमं चालली होती आणि पहिल्यांदा मला स्वयंपाक करून घ्यायचा होता, कारण आज माझी खूप सारी धावपळ होती. तर म्हटलं की आज स्वयंपाक थोडा मला जास्त पण करायचा होता दोन टायमाचा, म्हणून मी काय बनवावं म्हटलं, तर मग म्हटलं एकच भाजी छान अशी बनवते की मुलांना पण ती आवडेल आणि मग जरी शिल्लक राहिली म्हणजे संध्याकाळी खाण्यासाठी, रात्रीच्या जेवणासाठी तरीसुद्धा खातील, कारण इतर भाज्या बनवल्या ना तर मग ते तोंड वाकडं करतात, खात नाहीत. म्हणून मग मी आज ठरवलं की पनीर टिक्का मसाला बनवायचं. तर आता पनीर टिक्का मसाल्याची रेसिपी तरी मी काय या व्हिडिओमध्ये डिटेल्समध्ये अशी काही शेअर केली नाही, तर मग तरीसुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये थोडे थोडक्यात सांगेन, पण डिटेलची रेसिपी अस असेल पनीर टिक्का मसाल्याची ती तुम्हाला मी केव्हा तरी व्हिडिओमध्ये शेअर करेनच. तर पनीरची रेसिपी, पनीर टिक्का मसाल्याची रेसिपी अशी आहे की पहिल्यांदा तरी मी दही घेतलं आणि त्याच्यामध्ये बेसन घातलं, त्याच्यामध्ये सगळे पावडर मसाले घातले, म्हणजे लाल तिखट, हळद, धना जिरा पावडर, गरम मसाला आणि थोडासा चाट मसाला पण घालायचा, आलं लसणाची पेस्ट घालायची, कोथिंबीर घालायची आणि नंतर मग शिमला मिरचीचे तुकडे, पनीरचे तुकडे, कांद्याचे तुकडे आणि टोमॅटोचे तुकडे असे घातले. सगळं छान असं मिसळून घेतलं, लावून घेतलं आणि ते मुरायसाठी फ्रीजमध्ये आपल्याला एक अर्धा तास ते पाऊण तास असं आपल्याला ठेवायचं आहे आणि मग ते होते तोपर्यंत आपल्याला ग्रेव्ही बनवून घ्यायची आहे. तर ग्रेव्हीमध्ये मी काय केलं, ग्रेव्ही बनवायला तर अगदी सोपी आहे. ग्रेव्हीसाठी मी एक मोठा कांदा घेतलेला आणि एक मोठा टोमॅटो घेतलेला. तर टोमॅटोची मी प्युरे बनवून घेतली आणि कांदा एकदम बारीक कट केला आणि फोडणी अगदी साधी सिंपल आहे. तर फोडणीमध्ये मी फोडणीला पहिल्यांदा जिरं घातलं, कांदा भाजून घेतला, नंतर सगळे पावडर मसाले घातले, आलं लसणाची पेस्ट घातली आणि नंतर टोमॅटो प्युरे घातली आणि नंतर छान अशी पाणी ओतून थोडीशी अशी ग्रेव्ही तयार केली. ग्रेव्ही पण चांगली झाली. आणि नंतर मग मी ते पनीर जे होतं ठेवलेलं फ्रीजमध्ये ते काढून घेतलं आणि एका पॅनवरती जसं मी तुम्हाला पहिल्यांदा दाखवलं तर तसं मी पॅनवरती ते पनीर सगळं ओतून घेतलं आणि छान असं मीडियम गॅसवरती ठेवून छान दोन्ही साईडनं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. म्हणजे कसं ते पनीरसुद्धा शालो फ्राय होतं आणि त्या मिरची कांदा वगैरे घातले ना ते सुद्धा शिजतं चांगलं. तर दोन्ही साईडनं तसं भाजून घ्यायचं आणि असं केलं ना तर बरं पडतं. ते एक एक सळईमध्ये असं लावून तसं भाजायचं ना तर खूप वेळ जातो आणि असं एकत्र टाकलं ना तर असं पटकन होऊन जातं. आणि सळई तर माझ्याकडे नाही आहे म्हणून मी असंच करते. आणि भाजी तर एकदम अप्रतिम होते, भाजी एक नंबरच होते. तर तुम्ही भाजीचा लुक बघू शकता. तर एकदम मस्त टेस्टी अशी भाजी झाली होती आणि एकदम ग्रेव्हीदार भाजी झालेली, थिकनेस बघू शकता तिचा, एक नंबर भाजी आहे. तुम्हाला मी कधीतरी पूर्ण डिटेल्स अशी रेसिपी सांगेन आणि दाखवेनसुद्धा. आता फक्त तुम्हाला भाजीचा लुक दाखवलेला आहे, झलक. तर नक्कीच नक्की म्हणजे नक्की तुम्हाला ही भाजी मी दाखवेन.
हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. तर आता वाजलेले आहेत संध्याकाळच्या साडेपाच वाजले. आता साडेपाच वाजलेत आणि आम्ही सगळेच चाललो आहे खाली. तसं म्हणायला गेलं तर मी एकटी नाही चाललेली, तर डीमार्टला चाललो आहे. तर थोडंफार साहित्य घ्यायचं आहे म्हणून चाललो आहे. आणि तर सकाळी मी जेवणामध्ये पनीर टिक्का बनवलेला, पनीर टिक्का मसाला, तर खूप छान भाजी झालेली मस्त. एखाद्या दिवशी तुमच्याबरोबर शेअर करेन भाजी. यावेळेस फक्त तुम्हाला दाखवली मी, पण एकदम अप्रतिम झालेली. तर मग केव्हा तरी त्याची रेसिपी तुम्हाला मी डिटेलमध्ये शेअर करेन. आणि मग सगळे तर घरात घरातली सगळी कामं वगैरे झाली. आता पण सगळं झाडू वगैरे मारून झालं आहे, चहा पाणी झालं, सगळं झालं. आणि मग आल्याच्या नंतर ना मग बरं पडतं. आता थोडीशी म्हणजे अगदी दोन तीन ताटं आहेत पण, आणि थोडं काय उलातनं वगैरे चमचा असं एवढंच आहे. पण आता साडेपाच झालेत, म्हटलं की जाऊन यावं पहिलं, तेवढं ते थोडंसं भांडी घासायला काही जास्त वेळ लागणार नाही म्हणून मग ते तसंच ठेवलं आहे आणि म्हटलं की जाऊन पहिल्यांदा यावं. तर मुलं पण येत आहेत, तर म्हटलं जाऊ दे घरात बसून आणि खेळून खेळून तरी किती खेळणार. आणि कधी आपण त्यांना काय घेऊन जात नाही आणि ते पण लोकं येत नाहीत, कारण त्यांना खेळायचं वगैरे असतं. पण आता आणि अंशूचा मूड काय चेंज होऊ शकतो, कारण आता साडेपाच झालेत, मुलं जर खाली दिसली तर मग तो खेळायलाच जाणार, येणार नाही. पण बघूया. तर आता तरी सध्या तो येतोय आणि नील पण येतोय. तर आता सगळ्यांची तयारी झाली करून तोंड धुते काय करते. तर म्हटलं की तोपर्यंत मी तुमच्याशी थोडंसं बोलून घेते. आता चल, बरीच काम आहे ती, खूप काम आहे ती, कारण डीमार्टमधनं येऊन पण परत मला जायचं आहे खाली आणि काय काय अजून गोष्टी घ्यायच्या आहेत त्या आणायच्या आहेत. तर त्याच्यामुळे आज मला बाहेर खूप काम आहे म्हणून मी आज जेवण पण थोडंसं जास्तच बनवलेलं आहे सकाळीच. तर चपात्या पण आहेत आणि भाजी पण भरपूर आहे, संध्याकाळचं भागून जाणार त्याच्यामध्ये, म्हणून मी थोडं जास्तच केलं आहे, कारण धावपळ होणार आहे आणि मला भरपूर काम आहेत बाहेर. तर मग म्हटलं की थोडंसं जेवण जास्त बनवलं तर जेवणाचं टेन्शन संध्याकाळचं राहणार नाही. तर असं आहे सगळं. तर चला आता जाते मी आणि नंतर आल्याच्यानंतर तुमच्याशी बोलते. शेअर करता आलं तर करेल, नाहीतर मग आल्यानंतर बोलेल.
डीमार्टमधून जाऊन आले, अगदी मला वाटते की सात साडे हां साडेसात वाजलेल्या घरी येईपर्यंत. तर साडेसात वाजले आम्हाला घरी यायला. आणि सगळं जे काय मला साहित्य आणायचं होतं ते मी घेऊन आले आणि सगळेच गेलो होतो. तर मुलं गेलेत खाली खेळायला. तर आता मी पुन्हा चालले, जसं तुम्हाला मगाशी मी सांगितलंच की मला परत जायचं, म्हणजे आज धावपळच आहे सगळी. तर आता परत चालले मी खाली. तर मी आणि हे चाललो आहे, तर आम्ही दोघे पण खाली चाललो आहे. आणि आता हे सगळं साहित्य जे काय आणलं होतं तर ते मी वेगवेगळं करून ठेवले फक्त, आणि इथेच आहे, अजून काय ठेवलेलं नाही आहे. फक्त खाऊ वगैरे असं काय वेगवेगळं जे काही साहित्य असतं तर ते सगळं मी तर ते वेगळं करून ठेवलेलं आहे फक्त. तर मी तुम्हाला दाखवते एकदा एक झलक नुसती. आणि आता जायचं आहे पुन्हा खाली. तर आता आल्यानंतर मग देवाला बत्ती वगैरे लावली आणि आता थोडा वेळ बसलो. तर आता थोडीशी फ्रेश झाले आणि आता पुन्हा चालले. तर आल्याच्यानंतर परत तुम्हाला भेटेन. तर चला, डीमार्टमध्ये काही शूट करता आलं नाही कारण खूप म्हणजे खूप गर्दी होती, कारण आज विकेंड आहे त्याच्यामुळे. तर खूप जास्त गर्दी होती आणि मग एवढ्या गर्दीमध्ये शूट करायला पण मला नको वाटतं आणि सगळे एकमेकांना धडकत असतात असं होऊन जातं. तर मग मी काही शूट नाही केलं. तर चला आता तुम्हाला एकदा दाखवते आणि मग मी जाते आणि नंतर मग बोलते तुमच्याशी आल्यावर. तर मी खालून आले, खूप दमले, बराच वेळ झाला, म्हणजे एक तास होऊन गेला आलेली. जेवण वगैरे सगळ्यांचे झाले, तर अजून इथेच पडले, उचलायचं आहे आणि सगळा पसारा पडलेला आहे. तुम्हाला एकदा मी दाखवते. आणि मी काही शूट केलं नाही बाहेर गेले तेव्हा. तर चला आता अकरा वाजलेले आहेत आणि इथला सगळा पसारा उचलायचा आहे आणि अजून भांडी पण घासायची राहिलेत जेवलेली. तर सगळ्या घरामध्ये पसारा आहे आता सध्या. तर आता चला मला पटपट आवरायचं आहे. तर दिवसभराचा आजचा व्लॉग होता, सकाळी सकाळपासून स्टार्ट केला होता स्वयंपाकापासून, ते आता अकरा वाजले. तर मग आता मी व्हिडिओचा एंड करते आणि इथे जो काही पसारा पडला तो एकदा दाखवते. आणि तर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन असते तिकडे ऑल ऑप्शन असतं तिकडे प्रेस करा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन्स येतील तुम्हाला जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा. आणि व्हिडिओ आपले रोज दुपारी तीन वाजता येतात किंवा आणि थोडेसे मागे पुढे पण होतात कारण काही प्रॉब्लेम्स येतात त्याच्यामुळं. पूर्ण बघत जावा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा, लाईक करत जा. तर चला आता मी उद्या तुम्हाला पुन्हा भेटेन एका छानशा व्हिडिओमध्ये. आणि काय काय आणलं आहे ते मी आता तुम्हाला नाही सांगणार, नंतरच्या ब्लॉगमध्ये सांगेन, म्हणजे एक दोन दिवसांनी सांगेन तुम्हाला. तर चला आता बाय बाय, गुड नाईट. तर श्री स्वामी समर्थ.